आमदार सुरेश धस यांचे पुत्र जयदत्त धस यांनी मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. सदर पाहणी आज बुधवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजता केली आहे. आष्टी तालुक्यातील सीना नदीच्या काठावरती साकत, कुंठेफळ, लोणी, कोयाळ या गावामध्ये अवकाळी पावसामध्ये नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा ओघ वाढल्याने भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीवरील बांधाऱ्यामधून पाणी ओव्हरफ्लो झाल्याने नदीपात्र हे पूर्णतः फुटून परिसरातील शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी शिरले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे कांदा, ऊस, मका आदी फळबागांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक शेतांचे रस्ते पूर्णपणे वाहून गेले असून काही भागात विहिरी पाण्यात बुडाल्या आहेत. सोलार पंप व कांद्याची चाळी पाण्याखाली गेल्या आहेत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी जनावरांसाठी साठवलेल्या मुरघासही या पाण्यात मिसळला असून अंदाजे दीडशे ते दोनशे टन मुरघास वाया गेला आहे. या घटनेची माहिती मिळताच आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांचे पुत्र जयदत्त धस यांनी तातडीने प्रशासनाला सोबत घेऊन पूरग्रस्त गावाची पाहणी केली. यावेळी सोबत तहसीलदार मॅडम यांच्याशी संपर्क साधून तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांना तातडीने घटनास्थळी पाठवले आणि पंचनाम्याचे काम त्वरित सुरू केले. साकत हे गाव अहिल्यानगर सोलापूर हायवेपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असून या गावाचा मिरजगाव व अहिल्यानगर शहराशी दळणवळणाचा दैनंदिन संपर्क असतो. मात्र पुरामुळे रस्ता पूर्णपणे वाहून गेल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. याबाबत धस यांनी तातडीने संबंधित विभागाशी संपर्क साधून रस्ता पुनर्बांधणीसाठी आवश्यक कार्यवाहीची विनंती केली आहे.